आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे अमलकी एकादशी. तर या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या एकादशीला अनेक असे उपाय केले जातात. सर्वात जास्त आवळ्याचे उपाय केले जातात. तर आपल्या वैवाहिक जीवनात खूप अडचणी येत असतील, सुख शांती राहत नसेल, खूप सतत वादविवाद भांडण होत असतील किंवा अनेक संकटांना सामोरे जावे लागत असेल तर उद्या आपल्याला आवळ्याच्या झाडाला अर्पण करायचे आहे ही एक वस्तू. ती कोणती आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तत्पूर्वी तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब जर केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिलं विसरू नका. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष एकादशी तिथीला श्रीहरींची पूजा करण्याची आणि व्रत करण्याची परंपरा आहे. यावेळी एकादशी 20 मार्च रोजी आहे. ही एकादशी अमलकी एकादशी आणि रंगभरी एकादशी म्हणून ओळखली जाते. या दिवशी आवळा वृक्षाची पूजा करण्याची परंपरा आहे. आवळा वृक्षाशी संबंधित आपण जर काही उपाय केले, आपल्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी असतील त्या देखील दूर होतील. सनातन धर्मात सर्व एकादशी व्रत हे बरेच जण केले जातात. एकादशी तिथीला भगवान विष्णूंची होईल तेवढी सेवा आपण करत असतो. तर आपण भगवान विष्णूंना आपण तुळशीपत्र तसेच पिवळे वस्त्र, पिवळी मिठाई अर्पण केली तर भगवान विष्णू नक्कीच प्रसन्न होतील. पण लक्षात ठेवा, एकादशीच्या दिवशी आपण चुकूनही कधी तुळशीला स्पर्श करायचा नाही, कारण की तुळशी मातेचा हा निरंकार व्रत असतो, उपवास असतो. त्यामुळे आपण तिचा भंग करू नये यासाठी हा नियम लक्षात ठेवायचा आहे. आपण दिवसभरामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा आपल्या शक्य नसेल तर आपण फक्त भगवान विष्णूंचं नामस्मरण केलं तरी चालेल किंवा विष्णू सहस्राचं पठण केलं तरी चालेल. तर बघा, आवळा वृक्षासंबंधित आपण जर या दिवशी काही उपाय जर केले तर ते नक्कीच फलदायी ठरेल. आपल्या वैवाहिक जीवनात खूप अडचणी, संकटे, प्रॉब्लेम, खूप अडचणी येत असतील, भांडण होत असतील, सुख लाभत नसेल, खूप सतत वादविवाद होत असतील किंवा लक्ष्मी टिकत नसेल, सतत दारिद्र्य असेल तर असे मानले जाते की या उपायाने पालन केलेल्या वैवाहिक जीवनात आनंद मिळतो आणि जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते. तर आपण कोणता उपाय करायचा आहे ते आपण बघूया. आपल्याला आवळ्याच्या झाडाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे ती आपण बघूया. तर हा उपाय आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतो. फक्त 12 साडेबारा या दरम्यान वेळेत न करता दिवसभराच्या वेळेस तुमच्या टायमिंगनुसार तुम्ही कधीही करायचं आहे. सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी केला तरी चालेल. तुम्ही जॉबला जर जात असाल तर संध्याकाळी हा उपाय केला तरी चालेल.
तर आपल्याला वैवाहिक जीवनात सुख शांती हवी असेल तर अमलकी एकादशीचे व्रत करावे. तसेच आपण सकाळी स्नान करून आवळा झाडाला मुळास कच्चे दूध अर्पण करून फुले, अक्षदा, रोळी, सुगंध अर्पण करावे. तर बघा, सकाळी आपल्याला जेव्हा तुम्ही या झाडाला अर्पण करायला जाणार आहे त्यावेळेस आपण पाणी न्यायचं आहे. पाणी नेल्यानंतर कच्चं दूध म्हणजे आपण बिना तापवलेलं दूध, त्यालाच कच्चं दूध किंवा निरसं दूध असं म्हटलं जातं, ते दूध घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे फुले, अक्षदा, रोळी, तसेच उदबत्ती, सुगंध, धूप, दीप आपण घेऊन जायचं आहे आणि अर्पण करायचं असे आहे. तसेच खऱ्या मनांची पूजा करा आणि झाडाची 7 वेळा आपण प्रदक्षिणा घालायची आहे. आपल्या ती पूजा केल्यानंतर आपण 7 वेळा त्या झाडाला प्रदक्षिणा मारायची आहे. प्रदक्षिणा मारल्यानंतर आपण प्रार्थना करायची आहे, वैवाहिक जीवनात आनंद मिळो अशी मनामध्ये प्रार्थना करायची आहे. आणि 7 वेळा प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या आपण मंत्राची जप करायचा आहे, मनामध्ये बोलायचं आहे. आमच्या वैवाहिक जीवनात खूप अडचणी, वादविवाद होत आहे, खूप त्रास आहे, ते सर्व दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. आणि नक्कीच जर तुम्हाला खूप त्रास होत असेल वैवाहिक जीवनामध्ये तर तुम्ही अमलकी एकादशीचा व्रत नक्की करा. असे केल्याने वैवाहिक जीवनात आनंद मिळतो असे मानले जाते. अमलकी एकादशी दिवशी घरामध्ये आवळ्याचे झाड जर तुम्ही आणून लावले तर अतिउत्तम, खूप शुभ मानले जाते. या झाडाच्या प्रभावामुळे सकारात्मक ऊर्जा आणि संपत्तीची देवी लक्ष्मी वास करते. आवळ्याच्या झाडाची नित्यपूजा करून त्याला जल अर्पण केल्याने धनाची वृद्धी देखील वाढते असं म्हटलं जातं. तर नक्कीच तुम्ही उद्या अमलकी एकादशीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा करा. त्याला तुमच्या दारात जर झाड असेल तर दररोज त्याला जल अर्पण करायला विसरू नका. तर या दिवशी कमलकी एकादशीच्या दिवशी आवळा काही वेळा पाण्यात ठेवून ते पाणी आपण जर घरभर शिंपडवलं तर ओम शिंपडलं, तसेच शिंपडत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जर जप केला, असे मानले जाते की हा उपाय केल्याने घरात सुख शांती येते आणि घरगुती त्रास जे काही आहे ते दूर होतात, वादविवाद असतील ते दूर होतील आणि आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी सुख शांती समृद्धी नांदेल. शक्य झाले तर तुम्ही उद्या अमलकी एकादशीच्या दिवशी गरजू व्यक्तींना दान करा, पिवळे वस्त्र भगवान विष्णूंना अर्पण करा. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः फक्त या मंत्राचा जरी तुम्ही जप केला तरीही चालेल. तर अशा प्रकारे होईल तेवढी सेवा आपल्याला भगवान विष्णूंची उद्या करायची आहे. आणि उद्या तुम्ही दिवसभरामध्ये आवळ्याच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायला विसरू नका. कच्चं दूध घेऊन जायचं आहे, पाणी घेऊन जायचं आहे, धूप, दीप, फूल, अक्षदा, खडीसाखर घेऊन जायचे आहे, 7 प्रदक्षिणा मारायच्या आहे आणि मनामध्ये प्रार्थना करायची आहे, आमच्या आयुष्यातील सर्व वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होऊ दे, घरात सुख शांती समृद्धी नांदू दे. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.